भारत आणि पाकिस्तान अणुयुद्धाच्या उंबरठ्यावर होते. शस्त्रसंधी संदर्भात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी मानले दोन्ही देशांचे आभार. भारताच्या ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्तानचा कबुलीनामा. नूर खान एअरबेस उद्ध्वस्त झाल्याचं पाक पंतप्रधान शाहबाज शरीफकडून मान्य. भारताच्या हल्ल्यात अनेक ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याची माहिती. रक्ताचे पाट वाहतील म्हणणाऱ्या बिलावल भुट्टोचे सूर आता बदलले. ही वेळ परीक्षेची, युद्धविराम कायम राहील की नाही याची आम्हाला भीती. युद्धबंदी तुटल्यास जगाला धोका, पाकचा माजी परराष्ट्रमंत्री भुट्टो घाबरला. पाकिस्तानच्या जलखंडीसाठी आता भारताची तालिबानसोबत हातमिळवणी. पाकच्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतामध्ये जाणार पाणी. अफगाणिस्तान अडवणार भारताकडून 236 मिलियन मदत. भारताची पहिल्यांदाच अफगाणिस्तानातली तालिबानी सरकारसोबत चर्चा. एस जयशंकर आणि तालिबानचे परराष्ट्र मंत्री मुत्ताकी यांच्यामध्ये थेट संवाद. तालिबाननं पहलगाम हल्ल्याचा निषेध केल्यानंतर भारताकडून भूमिकेचं स्वागत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकवर 23 मिनिटात 15 ब्रह्मोस डागले. हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे हवाई दळ उद्ध्वस्त. ब्रह्मोसनं पाकचं कंबरडं मोडलं. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही. पाकिस्तानवरील हल्ला ट्रेलर. योग्य वेळी जगाला पूर्ण पिक्चर दाखवू, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला ठणकावलं. तुर्कीच्या सेलेबी एअरपोर्ट सर्व्हिसेसची मुंबई हायकोर्टात धाव. भारतानं परवाना रद्द करण्याच्या निर्णयाला कायदेशीर आव्हान. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणाशिवाय निर्णय घेतल्याचाही दावा. तुर्कीच्या सेलेबी कंपनीला भारतीय विमानतळाचं संवेदनशील काम देऊ नका, इंटेलिजन्स ब्युरोचा केंद्र सरकारला 2016 पासूनच वारंवार इशारा. सुरक्षेविषयी प्रश्न निर्माण होण्याची भीती. तणावाच्या पार्श्वभूमीवर आता तुर्की अझरबैजानसोबत करार करू नका, टाटा सोशल सायन्स संस्थेकडून त्यांच्या विविध केंद्रांना निर्देश. दोन्ही देशांनी पाकला समर्थन दिल्यानं करार रद्द.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.